आज परत आपण एक हिवाळा स्पेशल रेसिपी बनवूया. आंबट तिखट गोड चवीचं आपण छान असं आवळ्याचं लोणचं बनवूया. अगदी दहा ते बारा मिनिटात होणार आहे. चवीला खूप छान लागतं आणि ते मस्त दोन ते चार वर्ष अजिबात खराब होणार नाही जर तुम्ही या पद्धतीने बनवलं तर. आता बाजारात छान असे आवळे आलेले आहेत, तेव्हा ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. तर मी इथे घेतले अर्धा किलो आवळे आणि मस्त असे कोवळे आणि छान असे रसरशीत आवळे मिळालेले आहेत. आणि आता हे आवळे छान दोन तीनदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर परत एकदा मिठाच्या पाण्याने आपण ते धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर ते छान असे कोरडे करून घ्यायचे. आणि आता आपल्याला हे आवळे उकडून घ्यायचे आहेत. तर त्याकरता मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यात त्यात पाणी घातलेलं आहे. पाणी छान असं उकळून घ्यायचं. त्यात एक रिंग घातलेली आहे आणि एका प्लेटमध्ये आवळे ठेवून हे आवळे आपल्याला उकळून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे जाळी असेल तर तुम्ही जाळीतसुद्धा आवळे उकळू शकता. तर यावर झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं आपल्याला हे आवळे उकळून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त उकळायचे नाही, फक्त दहा ते बारा मिनटं. तर आवळे आपले उक उकडत आहेत. आपण एक मसाला करून घेऊया. तर गॅसवर मी ठेवलं एक छोटं पॅन आणि त्यात घालायचं सोप. दोन चमचे सोप घेतला आहे. अचार म्हटलं की सोप हे आलं, त्याची चव खूप छान लागते लोणच्याला, अचारला. दोन चमचे धणे घेतले आहेत, पंधरा ते वीस मी काळी मिरी घेतलेली आहे, आठ ते दहा लवंग घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहे आणि अर्धा चमचा मी कलोंजी घेतली आहे, शिवाय अर्धा चमचा मी मेथी घेतलेली आहे. आणि आता गॅस ऑन करायचा आणि हा सर्व मसाला दीड ते दोन मिनिट कमी गॅसवर आपल्याला छान असा भाजून घ्यायचे. खूप भाजायचं नाही, अगदी त्याला खूप कलर येतपर्यंत हलकासा भाजून घ्यायचा, थोडं तो गरम होतपर्यंत. दीड ते दोन मिनिटात हा व्यवस्थित छान असा भाजला जातो. तर दीड ते दोन मिनिट हा मसाला मी छान असा भाजून घेतलेला आहे. थोडा थंड करायचा आणि त्याला आपण घालायचं मिक्सरच्या भांड्यात. तर मी छोट्या मिक्सरच्या भांड्यात घातलेला आहे आणि हा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, जाड करायचं नाही, याला छान असा बारीक आपण वाटून घेऊया, खूप जाड करायचं नाही. आणि इकडे आता आपले आवळेसुद्धा छान असे उकडले गेलेले आहेत. दहा ते बारा मिनिटात व्यवस्थित छान असे उकडले जातात. आणि आता आपण हे थोडेसे थंड करून घेऊया. तर इथे आवळेसुद्धा आपले छान असे थंड झालेले आहेत आणि आता आपण याच्या फोडी करून घेऊया. तर आवळे अगदी पूर्ण थंड करायचे नाही, पूर्ण जर थंड केले तर याच्या फोडी करणं मुश्किल होईल, त्यामुळे हलकेसे गरम असताना आपण याच्या फोडी करून घ्यायच्या. आणि आवळे व्यवस्थित उकडले ते की सहज याचे तुकडे होतात.
आणि याच पद्धतीने आपण सर्व आवळे आवळ्यांच्या छान अशा फोडी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे आवळ्याच्या फोडी झालेल्या आहेत आणि याचे तुम्ही सुद्धा दोन तुकडे परत करू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. आणि ह्या ज्या बिया आहेत त्या आपण फेकून द्यायच्या. तर पॅन तर गॅसवर ठेवलं आहे मी एक पॅन, त्यात घातलं आहे मी तेल, साधारण दोन चमचे तेल घातलं आहे. हे आपलं नॉर्मल घरचं तेल आहे. तेल छान गरम झालं की त्यात घालायचं आपण एक चमचाभर सोप घालायचं आणि अर्धा चमचाभर कलोंजी घालायची. हे अर्धा एक मिनिट आपण तेलात परतून घ्यायचं, कारण सोप आणि कलोंजी अचारमध्ये खूप छान चव लागते त्याची. नंतर आपण त्यात घालायचे आवळे जे आपण उकळून ठेवलेत आणि हे नंतर आपण मिक्स करून घ्यायचं साधारण एक दीड ते दोन मिनिट, म्हणजे काही जे पाणी असेल ते सुद्धा निघून जाईल. आवळ्यामध्ये जर काही पाणी असेल तर ते सुद्धा निघून जाईल. एक दीड ते दोन मिनिट आपण हे तेलात परतून घ्यायचे. नंतर त्यात घालायची लाल मिर्च पावडर, हळद आणि मी त्यात घातली थोडीशी काश्मीरी लाल मिर्च फक्त कलर येण्याकरता. आणि नंतर घालायचं मीठ. मीठ तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला कितपत हवं. आणि हे परत मिक्स करून घ्यायचं आणि एक अर्धा एक मिनिट आपण हे परतून घ्यायचं, म्हणजे तिखट मीठ आवळ्याला व्यवस्थित छान असं लागेल. आणि नंतर आपण त्यात घालायचं गूळ. तरी मी इथे पाचशे ग्राम आवळे घेतले तर त्याकरता मी चारशे ग्राम गूळ घेतलेला आहे. आणि गूळ हे सुरुवातीला छान असं कापून घ्यायचं, किसून घ्यायचं, म्हणजे ते लगेच वितळले, लगेच ते मेल्ट होईल. तर गूळ घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं. गॅस कमी ठेवायची आणि हे कंटिन्यू फिरवत राहायचं, म्हणजे गूळ तळाला चिपकणार नाही किंवा ते करपणार नाही. आणि आता थंडीचं सीझन आहे, आवळे भरपूर आलेत आणि खूप गुणकारी असतात आवळे, यात वेगळं काही आपल्याला सांगायची गरज नाही आहे. आणि नंतर मी यात घातलेला आहे मसाला जो आपण बारीक करून ठेवलेला होता. तर मसाला मी शेवटी घातलेला आहे. जर तुम्हाला शेवटी नको असेल तर सुरुवातीला जेव्हा आपण तेल गरम केलं तेव्हासुद्धा मी तेव्हासुद्धा तुम्ही हा मसाला तेलात हलकासा तुम्ही फ्राय करू शकता. पण मसाला आपला भाजलेलाच आहे त्यामुळे मी हा शेवटी घातला, पण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही सुरुवातीला घालू शकता. आता मसाला घातल्यानंतर हे सर्व आपल्याला एक दोन ते तीन मिनिट गॅसवर ठेवायचं आहे. गॅस मिडियम ठेवायची आहे आणि काय होणार, सर्व तिखट मीठ गूळ सर्व आवळ्यामध्ये छान असं मुरल्या जाणार. तर हे दोन ते तीन मिनिट असंच गॅसवर मी ठेवलेलं आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आणि इथे आपला छान तिखट गोड आंबट आवळ्याचा अचार तयार आहे.